नमस्कार मंडळी, मी आहे अनिता राजेंद्र चव्हाण आणि तुम्ही पाहतात आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनल मराठी विजन. तर महाबळेश्वरच्या सहलीमध्ये आज मी आले आहे महाबळेश्वरमधले श्री महाबळेश्वर मंदिर आणि इथे माझ्या मागे आहे श्री पंचगंगा मंदिर. तर या दोन मंदिरांना आपण आज भेट देणार आहोत.
पंचगंगा मंदिर परिसरात येण्यासाठी इथे वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंगची सोय आहे. पार्किंगपासून मंदिर फार लांब नाही, थोडं चालत गेल्यावर आपण थेट मंदिराच्या वाटेवर पोहोचतो. पार्किंगमधून मंदिराकडे चालायला सुरुवात करताच रस्त्याच्या दोन्ही बाजूनी लहान लहान दुकानांची रांग दिसते. या वाटेवर चालताना दुकानदारांचा साधा प्रेमळ आवाज आणि भक्तांची लगबग एक वेगळंच वातावरण निर्माण करते. इथली ही छोटीशी बाजारपेठ फक्त खरेदीसाठी नाही, तर मंदिराच्या दर्शनाआधी मनाला भक्तीची तयारी करून देणारा एक सुंदर प्रवास आहे. या रस्त्याने पुढे जाताच थोड्याच अंतरावर आपल्याला पंचगंगा मंदिराचं पवित्र दर्शन घडतं. हे आहे पंचगंगा मंदिर, जिथे एकाच ठिकाणी पाच पवित्र नद्या उगम पावतात. कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री आणि गायत्री, पाच प्रवाह, पण एकच श्रद्धेचा संगम. इतिहास सांगतो, ऋषीमुनींनी येथे तपश्चर्या केली, शिवभक्तांनी या पाण्यात आपली श्रद्धा अर्पण केली आणि आजही हजारो भाविक इथे येऊन मनाची ओझी या पाण्यात विसर्जित करतात. ही नदी पुढे जाऊन अनेक गावांना जीवन देते, शेतांना पाणी देते आणि लाखो लोकांच्या जीवनाचा आधार बनते. म्हणून पंचगंगा फक्त धार्मिक स्थळ नाही, ती आहे जीवनवाहिनी, सह्याद्रीने दिलेला अनमोल आशीर्वाद. आजच्या धावपळीच्या जीवनात जिथे सतत आवाज आणि गडबड आहे, तिथे पंचगंगा आपल्याला शांत राहायला शिकवते, थांबायला शिकवते आणि स्वतःकडे पाहायला शिकवते.
जर तुम्ही महाबळेश्वरला आलात तर या ठिकाणी थोडा वेळ नक्की द्या. मोबाईल बाजूला ठेवा, डोळे बंद करा आणि पंचगंगेचा नाद मनात साठवून ठेवा. कारण काही ठिकाणं फक्त पाहण्यासाठी नसतात, तर ती अनुभवण्यासाठी असतात. पंचगंगा नदीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही शेजारीच असलेल्या महाबळेश्वर मंदिराकडे आलो. हे मंदिर भगवान शंकराला अर्पण केलेलं अतिशय प्राचीन आणि पवित्र स्थळ आहे. म्हणूनच इथे नेहमीच भाविकांची मोठी गर्दी असते. आज इथे गर्दी जास्त असल्यामुळे आम्हाला प्रत्यक्ष दर्शन घेता आलं नाही, पण मंदिराच्या परिसरात थोडासा वेळ थांबून हा पवित्र अनुभव कॅमेऱ्यात टिपला. कधी कधी दर्शन डोळ्यांनी नाही तर मनाने होतं आणि इथे उभं राहिलं की ते सहज जाणवतं. महाबळेश्वर मंदिर श्रद्धा, शांतता आणि इतिहास यांचा सुंदर संगम आहे. पुढच्या वेळी नक्की शांत वेळेत येऊन संपूर्ण दर्शन घेऊ. तोपर्यंत या थोड्याशा दर्शनातही मन तृप्त झालं.
तर कसा वाटला तुम्हाला आपला हा महाबळेश्वर मंदिर आणि पंचगंगाचा व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअरही करा. हो, आणि आपलं मराठी विजन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे, फिरत राहा आणि मजेत राहा. धन्यवाद.